कारखान्यावरनं मळीची वाहतूक करणाऱ्या टँकरच्या चाकाखाली सापडून एका वृद्ध महिलेच्या दोनही पायांचा अक्षरशः चुरा झाल्याची घटना शेवगाव शहरामधील बसस्थानकासमोरील क्रांती चौकामध्ये घडली आहे. दरम्यान उपचार सुरू असताना या जबर जखमी वृद्ध महिलेचा मृत्यू झालाय. लीलाबाई कुऱ्हाडे असं मयत वृद्ध महिलेचं नाव आहे. कारखान्यावरनं मळीची वाहतूक करणाऱ्या टँकरच्या चाकाखाली सापडून दुपारी एका वृद्ध महिलेच्या दोनही पायांचा चुरा होऊन त्या जबर जखमी झाल्या. ही घटना शेवगाव शहरामधील बसस्थानकासमोरील क्रांती चौकामध्ये घडली आहे. नगर येथील जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू असताना या महिलेचा मृत्यू झालाय. लीलाबाई सीताराम कुऱ्हाडे असं मृत महिलेचं नाव आहे. कुऱ्हाडे या काही कामानिमित्त शेवगावला आल्या होत्या. पैठणकडनं नगरकडे मळीनं भरलेला टँकर हा क्रांती चौकामध्ये जात असताना लीलाबाई टँकरच्या डाव्या बाजूच्या मधल्या चाकाखाली सापडल्या. वाहन चालकाने यावेळी ब्रेक दाबल्यामुळे त्यांच्या दोनही पायाचा चुरा होऊन त्या बेशुद्ध पडल्या. नागरिकांनी त्यांना बेशुद्ध अवस्थेमध्येच ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारांसाठी हलवलं. मात्र त्यांची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे डॉक्टरांनी त्यांना पुढील उपचारांसाठी नगरला हलवलं. नगर इथे उपचार सुरू असतानाच साडेचारच्या सुमारास कुऱ्हाडे यांचा मृत्यू झालाय. त्यांच्या पिशवीमध्ये मतदान ओळखपत्र सापडल्यामुळे त्यांची ओळख पटली आहे. याबाबत शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये रात्री उशिरापर्यंत कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल झाला नव्हता. दरम्यान मागील आठवड्यामध्ये बुधवारी वीस फेब्रुवारी रोजी क्रांती चौकामध्ये टँकरखाली सापडून वृद्ध उत्तम काशीनाथ दारकुंडे यांचा अपघात होऊन मृत्यू झाला. दरम्यान त्याच ठिकाणी पुन्हा या महिलेचा अपघात होऊन मृत्यू झालाय. शहरामध्ये रात्रंदिवस चालणारी अवजड वाहतूक आणि त्यामधनं होणारी वाहतूक कोंडी, त्यामुळे नागरिकांना पायी चालणं देखील मुश्किल झालंय. यावरती पर्याय ठरणाऱ्या बाह्यवळण रस्त्यासाठी सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी आणि ग्रामस्थांनी आता आवाज उठवण्याचा प्रयत्न सुरू केलाय. या बाह्यवळण रस्त्यासाठी लोकप्रतिनिधींनी लक्ष घालावं अशी ग्रामस्थांनी आता मागणी केली आहे. संदीप देहाडराय, सी चोवीस तास, शेवगाव. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.